नमस्कार, कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारी बिना भाजणीची चकली दाखवणार आहे. अगदी पटकन होणारी आणि शेवटपर्यंत अतिशय कुरकुरीत राहणारी ही चकली आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया आपण. इथे मी 1 कप भरून पोहे घेतलेले आहे. नॉर्मल जे आपण पोहे बनवायला पोहे घेतो ते पोहेच घेतलेले आहेत. आणि अर्धी वाटी मी इथे डाळवं घेतलेले आहे, म्हणजे चिवड्यामध्ये आपण जे घालतो ना डाळ, पंढरपुरी डाळवं, ते घेतलेलं आहे. 1 वाटी पोह्याला अर्धी वाटी डाळवं आणि 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये इथे मी 2 मोठे चमचे तीळ घेतलेत, ओवा, धनेपूड, लाल तिखट, जिरेपूड, मीठ, हिंग घेतलेलं आहे. आणि इथे मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे मी. तर सर्वात प्रथम आपण एका पॅनमध्ये पोहे भाजून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल आणि जर असे ते कुरकुरीत होतील. एक 2 ते 3 मिनिट लागतात आपल्याला पोहे भाजायला. आता डाळवं हे आपले भाजलेलेच असतात, त्यामुळे सुरुवातीलाच घातलेलं नाही मी. पोहे भाजत आले की त्यामध्ये आपले जी पंढरपुरी डाळ आहे ते घालून घ्यायचं आहे आणि ते घालून एक 2 ते 3 मिनिट छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये जरा थंड होऊ द्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे थोडं थोडं मिश्रण घेणार आहोत पोहे आणि डाळव्याचं, आणि याची एकदम बारीक पूड तयार करून घ्यायची आहे आणि हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जे थोडेफार कण राहिले असतील ते यामध्ये जाणार नाहीत. आता हे परत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि सर्व आपले पोहे आणि डाळव्याचं वाटून झालेलं आहे, आपण चाळून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण हे जे 1.5 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेही आपल्याला यामध्ये चाळून घालायचं आहे. दोन्ही आपण चाळून आता व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. हे दोन्ही पीठं पाहू शकता, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हे जे सर्व मसाले आहेत ते एक एक करून घालून घेणार आहोत. पांढरे तीळ, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, मीठ, हिंग सर्व घातलेलं आहे. फक्त जिरे आपल्याला हातावर जर असे चोळून घालायचे म्हणजे याची टेस्ट ही आणखी छान लागते. अतिशय साधी, सोपी आणि झटपट होणारी ही चकली आहे. अगदी कुणीही नवशिके असले तरी बनतील, अजिबात फसणार नाही, तेलात विरघळणारी नाही. आता यामध्ये आपण हे 3 ते 4 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ते या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला हे छान पिठाला मोहन पूर्ण लागलं पाहिजे, पूर्ण असं चोळून चोळून घ्यायचं आहे आपल्याला या पिठाला.
अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी जे नवीन नवीन रेसिपीज टाकीत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता संपूर्ण पिठाला हे मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपल्याला पीठ मळण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी घ्यायचं नाही, कोमट पण घ्यायचं नाही, जरासं गरम पाणी घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित अगोदर आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पाणी गरम असल्यामुळे हाताला चटका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण हे अगोदर चमच्याने मिक्स करून घेणार आहोत आणि जसं हाताला सोसवेल त्याप्रमाणे आपण पीठ मळून घेणार आहोत. व्यवस्थित असं पीठ मळायचं. ही चकली अजिबात तुटत नाही, विरघळणार अजिबात नाही, गॅरंटी आहे. 100% फुल प्रूफ रेसिपी आहे आपली. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. या अगोदरही मी तुम्हाला चकलीची रेसिपी दाखवलेली आहे, भाजणीची चकली दाखवलेली आहे, मुगाची दाखवलेली आहे, ही फुटाण्याची डाळीची आणि तांदळाच्या पिठाची ही चकली मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता आज आपण ही पोह्यांची चकली बनवतोय. छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान पीठ मळाल तितकी तुमची चकली छान होते, म्हणजे ती तुटत नाही. पीठ भिजवून झालेलं आहे, फार घट्टही नाही आणि फार सैलही नाही. आता ही चकलीची प्लेट आहे, जिची खरखरीत बाजू असते ती खाली ठेवायची आहे. आपल्याला ही प्लेट लावून घ्यायची आहे आणि जेवढा आपल्याला गोळा त्यात घ्यायचा आहे तेवढा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि बाकीचं आपल्याला पीठ झाकून ठेवायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित 1 मिनिटभर छान मळून घ्यायचं आहे. म्हणजे हे पीठ जितकं तुम्ही छान मळाल तितकी तुमची चकली ही छान होते. व्यवस्थित आता एकसारखं करून घेतलेलं आहे. पीठ आपण साच्यामध्ये भरलेलं आहे. साचा पॅक करायचा आहे आपल्याला. तेलही मी गरम करत ठेवलेलं आहे आता एकीकडे. आता आपण चकली करून घेणार आहोत. तुम्ही पेपरवरही करू शकता, बटर पेपरवर, प्लेटमध्ये किंवा अशी एक प्लेट घेऊन त्यावरही पाहिजे त्या आकारात आपल्याला चकली बनवायची आहे. पाहू शकता अजिबात तुटत नाही. शेवटच्या कडा छान बंद करून घ्यायच्यात. व्यवस्थित असे चकली छान आपण करून घ्यायच्यात. अशा करून आपण एक 3 ते 4 चकल्या बनवून घेणार आहोत. फार चकल्या बनवून ठेवायच्या नाहीत आपल्याला. एका वेळेस कढईत जितक्या बसतील तेवढ्याच चकल्या आपण इथे बनवून घेणार आहोत. आता आपण चकल्या इथे बनवून तयार आहेत. आता आपण फ्राय करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही अतिशय सुंदर दिसत आहेत. इथं तळण्याला जितकं चकली करायला महत्त्व आहे तितकंच तळण्यालाही महत्त्व आहे. तेलाचं टेम्परेचर हे परफेक्ट जमलं पाहिजे. खूप तेल तापलेलंही नसावं, नाहीतर चकली टाकल्यानंतर वरून लाल होईल आणि आतमध्ये कच्चीच राहील. चकली टाकल्या टाकल्या लगेच त्याला झाऱ्या लावायचं नाही. चकली जर अशी कडक झाली की आपण ती पलटी करून घेणार आहोत.
आणि दोन्ही साईडने आपल्याला त्याला छान असं कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. पाहू शकता चकली तळली याचं निशाण असतं, बुडबुडे याचे कमी होतात आणि चकली अशी व्यवस्थित खाली बसते, म्हणजे आपली चकली इथं व्यवस्थित तयार झालेली आहे. आता ही मी चकली काढून घेणार आहे. कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आला आहे आणि अगदी झटपट झालेली आहे. 1 ते 20 ते 25 मिनिटसुद्धा लागत नाहीत ही चकली बनवायला. आता दुसरी बॅच आपण अशीच तळून घेणार आहोत आणि सर्व चकल्या आपण इथे याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे, फार फास्ट करायचा नाही, फार कमीही करायचं नाही. खूप जर कमी गॅस केला तर चकली तेल पिण्याची शक्यता असते आणि पाहिजे तेवढ्या कुरकुरीत चकल्या ज्या आपल्या होत नाहीत. आता इथेही झालेलं आहे तळून आपलं संपूर्ण चकल्या आपल्या इथे आता तळून झालेल्या आहेत. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि एकसारख्या कलरवर आपल्या या चकल्या तळल्या गेलेल्या आहेत. काटे पाहू शकता किती छान पडलेत, अजिबात तेलकट झालेली नाही ही चकली, पाहू शकता तुम्ही. आणि एवढ्या याच्यापासून आपल्या 35 चकल्या आरामात तयार होतात. आवाज ऐकू पाहू शकता तुम्ही, आवाज ऐकू शकता चकलीचा,
तुम्ही आवाज ऐकू शकता.
अतिशय खुसखुशीत झालेली आहे आणि विशेष म्हणजे पोकळ झालेली आहे आतमधून, पाहू शकता तुम्ही.
मस्त अशी चकली आपली इथे रेडी झालेली आहे.
बिना भाजणीची ही चकली अतिशय झटपट होते. गौराई फराळासाठी अतिशय छान पदार्थ आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. आणखी कुठल्या अशा रेसिपीज आहेत तुम्हाला त्या पाहायला आवडतील मला नक्की सांगा, ते मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. भेटूया परत पुन्हा एकदा अशाच चमचमीत रेसिपीसहित. धन्यवाद.